सर्वांनी हात जोडा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. एरवी तरी मी मूर्खू जरी झाला विवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजळ असे.
एरवी
जैसे मागेची चालता अपावन पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाडळीजी. जैसा दीपिकळी का धाकटू परी बहु ते जाते प्रगटू, तरी सद्बुद्धि हे थे कुटू म्हणूनही. जैसा निर्वाणीचा दीपू सर्वताने कंपू, तैसा स्थिरबुद्धे सो स्वरूपू योगयुक्त. मी अविकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तो सावी, तो शोनी मजदावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्करती वाढू, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दिवितांचे तिमिर जाऊ विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणही जात. वर्षत सकळ मंडळी विश्वदृष्टांचे मादेआळी, अनवर्त भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गावो, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड घेता पहिन, हे सर्वाही सदा सज्जन सोयरी होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजतो अधिक पुरखी अखंडित आणि गंतो उपजीवे विशेष लोका इहे, दृष्टा दृष्ट विजय होवावे जी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो, एने वर ज्ञान देवो सुखिया झाला. एने वर ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वर ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
ठीक आहे, जा जा.